पण ज्यांची मूळ अर्धा तास आहे त्यांचं समाधान झालं पाहिजे, त्याच्यासाठी ते अर्धा तास त्या व्यक्तीने लावलेली आमदारांनी.
आपण आपल्या उत्तरामध्ये बरंच सकारात्मक सांगितलेलं आहे. त्यामध्ये पोर्टलच्या संदर्भात माझ्या दोन सूचना आहेत. एक असं की ही पद्धती आदर्शवत आहे, याविषयी काही दुमत असण्याचं कारण नाही. गुणवत्तेच्या निकषावर आपण संस्थांना शिक्षक जर वेळीच देत असाल तर यासारखी चांगली कोणतीही योजना असू शकणार नाही, पण तसं घडत नाही ही खंत आहे. त्याच्यामुळे यामध्ये एकतर त्या पोर्टलच्या संदर्भात आपल्याला MEPS अधिनियमामध्ये दुरुस्ती करावी लागेल. ती दुरुस्ती आपण लवकरात लवकर करावी. आपण ऑर्डिनन्स काढलं होतं पण त्याचं रूपांतर बिलामध्ये झालं नाही नंतर, त्यामुळे ती कारवाई करण्याची आधी गरज आहे. आणि
कराल का? कराल का?
कराल काय? एक दुसरं, आता आपण खुलासा केला वयोमर्यादेच्या संदर्भात, परंतु GR कायम आहे. अनेक शिक्षकांच्या नियुक्त्या ज्या झाल्या, ज्याचं वय 43 वर्षापेक्षा जास्त आहे, 38पेक्षा जनरलचं आहे, अशांच्या नियुक्त्या संबंधित अधिकाऱ्यांनी अमान्य केल्यात. त्याचं कारण 7 फेब्रुवारी 2019चा शासन निर्णय आहे. त्यामुळे यामध्ये जोपर्यंत आपण याच्या दुरुस्ती करत नाही तोपर्यंत क्षेत्रीय अधिकारी आपण या ठिकाणी जे सांगितलं आहे ते बाहेर गेलं पाहिजे, एवढाच फक्त माझा त्याच्यामध्ये उद्देश आहे. वयोमर्यादेच्या संदर्भात आपण जे सांगितलं ते वयोमर्यादेच्या बाबतीत जर खरंच आपल्याला तशा पद्धतीने सुधारणा करायची असेल तर आपण जरूर करावी, त्याप्रमाणे खुलासा करावा. अल्पसंख्याकाच्या बद्दल 80% म्हणजे 20% आपल्याला व्हॅकंट ठेवता येत नाही. सर्वोच्च न्यायालयाचे 3 निर्णय आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तिन्ही खंडपीठाने निर्णय दिलेले आहेत. नागपूरच्या खंडपीठाचा निर्णय आहे, औरंगाबादच्या हायकोर्ट खंडपीठाचा निर्णय आहे आणि मुंबईचा सुद्धा मुंबई हायकोर्टाचा निर्णय आहे. तिन्ही ठिकाणी या संदर्भात निर्णय झाले आणि अल्पसंख्याकाचा घटनेच्या 30व्या कलमानुसार त्यांचा जो अधिकार आहे तो अबाधित आहे, त्यामुळे त्यांच्या 100% जागांवर बंदी आणता येत नाही. ती 20% जी आपण आता बंदी अजूनही कायम ठेवलेली आहे ती आपण उठवणार आहात का?